पंढरी निवासा सखा पांडुरंगा, पंढरी निवासा सखा पांडुरंगा, पंढरी निवासा सखा पांडुरंगा.
बोला ज्ञानेश्वर महाराज की.
बाबा, भार वाटतोय या जिन्याचा, कट्टाळ आलाय, काय बी करावंसं वाटत नाही.
जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. अलख निरंजन.
अगो बाई, काय
अगं बाय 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 बाय, काय गं बाई चमत्कार.
हा ताईत घे, डाव्या दंडात बांध आणि या देवीच्या देवळाला सकाळ संध्याकाळ 21 प्रदक्षिणा पळत पळत मार. तुझा सगळा भार हलका होईल. जा पळ. अलख निरंजन.
बाबा दया करा, नवरा नांदवीत नाही.
अलख निरंजन. हा अंगारा घे, अंघोळ झाल्यानंतर लाव आणि ओल्या अंगानं नवऱ्याचं दर्शन घे. नवरा मिठीत येईल, मग त्यालाही लाव. जा, देव तुझं कल्याण करेल.
महाराज केळ. महाराज रोज मिठ्या मारतोय, 10 वर्ष झाली लग्नाला, अजून पोर कसलं ते व्हायला तयार नाही.
होणार कसं? अलख निरंजन. आदेश.
चिकू
हा चिक्कू खा, आत्ता नाही खायचा, रात्री दुधाबरोबर खा. आणि बघ, मारुतीची उपासना कर, आखाड्यात जाऊन जप कर, तुला मूल होईल.
मग होईल ना मला पोर?
तुला नाही, तुझ्या बायकोला.
मग तेच म्हणतो मी.
बोल बजरंग बली की जय.
बजरंग बली की जय.
महाराज, गुरु महाराज, महाराज ही उदबत्ती घ्या आणि मला वाचवा. मी अगदी गरीब माणूस आहे हो.
खोटं बोलतोयस तू. तू गरीब तर नाहीसच नाहीस, पण माणूसही नाहीयेस, राक्षस आहेस.
मग मी कोण आहे महाराज?
दुसऱ्यांना सुगंध देण्याकरता उदबत्ती जशी स्वतःला जाळून घेते तसं तिच्यापासून काहीतरी शिक. जा, चालतो चालता हो माझ्या नजरेसमोरून.
महाराज,
बाबा
हे काय करतात माताजी?
बाबा.
नाही नाही, आमचे पाय धरू नका, आपण आम्हाला आमच्या माते समान आहात.
इतका मोठेपणा देऊ नका महाराज. मी एक सामान्य स्त्री आहे, सारखी संकटाचे घाव सोसते. आता सोसण्याचं काही त्राण उरलं नाही.
आम्ही सर्व जाणतो माताजी, पण परमेश्वरावर श्रद्धा ठेवा. लवकरच आपल्याला गेलेले दिवस पुन्हा परत दिसतील.
महाराज, खरंच ते दिवस येतील?
जरूर येतील. परमेश्वराचा आपल्याला आशीर्वाद आहे. ठीक आहे, या आपण.
मग 20 तारखेपर्यंत वाट पहा, सारे प्रश्न सुटलेले असतील आपले.
अहो, चहा आणलाय, घ्या.
चहा घ्यावा तर तुझ्याच हातचा सावित्री.
आजच असं नावानं का हाक मारायचं?
काही नाही, सहज.
काय झालं आज?
आज आमचे परीक्षक येणार आहेत. परीक्षा आणि निकाल एकदमच. हे पहा, तुम्ही आता असं करा, देवदर्शनाला जा. सावकार मंडळी येणार आहेत, त्यावेळी तुम्ही इथं नको. प्रिय सावित्री, मला आता गेलं पाहिजे. मी जर जगलो तर लोक नादार म्हणून माझ्याकडे बोट दाखवतील. माझ्या नावाची तुम्हाला लाज वाटेल. पण मेलो तर प्रामाणिक पण दुर्दैवी म्हणून माझा मान कायम राहील. तुला कधी काय दिलं म्हणून आता देऊ. तुझा दाजी.
नमस्कार. दाजी साहेब इथंच राहतात ना हो?
होय. आपण कोण?
हे बघा, मी फार महत्वाच्या कामाला आलोय, आधीच मला उशीर झालाय. हे कागद तेवढे दाजी साहेबांना नेऊन द्या, ताबडतोब द्या. बर चल तुम्ही.
आपण जरा बसा, मी बोलवते.
हो हो. पांडुरंग पांडुरंग.
अहो, हे पाहिलं का?
अहो, आपण स्वप्नात तर नाही?
काय झालं?
हो, आपलं कर्ज कोणीतरी फेडलंय. या काय पावत्या आहेत सगळ्या? कुणी दिलं तुम्हाला?
बाहेर बसतात ना ते.
आणि हे पाकिट सुद्धा माझंच आहे, देवाला पैसे दिलेले. कुठे आहे तो?
अहो आत्ताच तर इथे होते ते.
तीर्थरूप दाजींचे चरणी कृतानिक साष्टांग नमस्कार विनंती विशेष. आपण कर्जमुक्त झाला आहात. सर्व सावकारांच्या पावत्या सोबत जोडल्या आहेत. आपल्या नावे 2 ट्रक्स खरेदी केले आहेत, त्याची डिलिव्हरी 2 दिवसात मिळेलच. पुन्हा नव्या जोमाने धंदा सुरू करा. शून्यातून विश्व निर्माण करण्याची आपली पात्रता आहे. सत्याचा वाली परमेश्वर आहे. अंशतः का होईना आपल्या उपयोगी पडण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. आपला आज्ञाधारक क्ष.
कोण?
सावित्री, तो क्षण नव्हता, तो माझा रायबाच होता.
कोण? रायबा? आपण तो तर
माझ्यासाठी तळमळणारा त्याचा आत्मा अशा तिनसांच्या वेळेला अवचित येऊन गेला असेल. रायबा, माझा रायबा.
बाबा, ही सारी तुमची कृपा आहे.
महापुरुष आहे महापुरुष. काय एक एक चमत्कार. आतापर्यंत झाडाला फळं लागली पाहिजेत, पण महाराज जटेतून चिक्कू काढतात, मोड दाबली भसा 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 अंगारा काढतात, नारळ फोडला की त्यातून तैत काढतात.
काय सांगताय का लोटलीकर शेठ? तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं?
हो हो, प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं.
आश्चर्य आहे.
रात्री अक्कांना नारळ दिला तर दुसऱ्या दिवशी दाजीसाहेब कर्जमुक्त.
असं अजबच आहे.
अरे आपला तो बाबू सांगत होता, त्याचे मालक मल्हारराव मराठे स्वामींच्या कृपेनं करोडोपती झाले म्हणे.
अहो मग आता आहेत कुठं ते?
आश्रमासाठी गावात जागा शोधतायत म्हणे ते.
असं? मग चला, आहे तो आपणही साधून घेऊया. या लोटलीकर शेठ, एवढं सांगताय तुम्ही, बघूया तरी काय.
अरे आज काहीतरी लाभ दिसतोय. <laughs> चला.
बाबू कोण रे?
गुरु आहेत आमच्या मालकाचे.
मग ते का नाही?
दिल्लीला गेले आहेत स्पेशली मनाने.
दिल्लीला स्पेशल विमानाने कशाला रे?
कशाला रे?
अहो अहो,
कान करा इकडं. दिल्लीला बोलावलेलं आहे.
हा,
जरा सिक्रेट आहे, कुठं फोडू नका, नाहीतर एकदम.
म्हणजे काय? हा
अहो ते देवळाचा काय दरोडा पडला त्याच्याविषयी. नंतर काश्मीरला जाणार आहे. एकदा ते काश्मीरचं मिटून टाकायचं म्हणतात, दुसरं काय.
हो हो, मिटून टाकायचं.
बरं होईल चाल नाही?